नमस्ते मंडळी, आज आपण कोरियन भाषेत प्रवासाचे नियोजन कसे करायचे ते शिकूया. जणू काही आपण एका रोमांचक प्रवासाला निघालो आहोत. कोरियनमध्ये तिकीट बुक करायचे याला प्यो उई यू या ल ल हा दा म्हणतात, जसे की तुम्ही तुमच्या स्वप्नातील ठिकाणाचे तिकीट बुक करत आहात. मी विमानाचे तिकीट बुक करू इच्छितो. हे कोरियनमध्येचे उई न उन पी हे ई ई न ग्यो उ उ प्यो उ ल ल हा गोशी पोयो असे म्हणतात. प्रवासाला निघण्यापूर्वी हॉटेलची खोली म्हणजेच अंवान क्विय उ शिल बुक करणे महत्वाचे आहे. मला एका व्यक्तीसाठी खोली हवी आहे असे म्हणण्यासाठी रिन इन उई वा क्विय उशिल इल्ल वानहायो. प्रवासाची योजना आखताना तुम्हाला कुठे जायचे आहे यासारखा प्रश्न विचारणे खूप उपयोगी पडते, ज्याला कोरियनमध्ये ओ दी ल ल गा गशी पो यो म्हणतात. तुम्हाला पुढील आठवड्यात कुठे जायचे आहे या प्रश्नाचे उत्तर दा उ म जु ई ई ल ल ओ दी ल ल गा ग शी पो यो आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कोरियन भाषेत तुमच्या पुढील प्रवासाचे नियोजन करू शकता. लवकरच भेटूया नवीन विषयासोबत.